आयुष्याची माती करणाऱ्या या सवयी आजच सोडा. कधीच कोणाला जामीन राहू नका. पोलीस स्टेशनची पायरी आपल्याला चढायला लागू नये याची काळजी घ्या आणि आपले आजूबाजूचे लोक नेहमी सज्जन आणि सद्वर्तन करणारे असावेत याची काळजी घ्या. उधार दिलेले पैसे मागण्यास कधीच लाज बाळगू नका. तुम्ही पैसे उधार देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर ते पैसे बुडाले म्हणून समजा. तुमच्या पगाराचा आकडा कधीच कुणाला सांगू नका. तुमच्या पगाराच्या आकड्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात. तुम्हाला मान सन्मान किती द्यायचा हे ठरवतात. नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. आपला कोणावर ठेवलेला आंधळा विश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो. आपल्या आयुष्यात येणारे लोकही नेहमी पारखून घ्या. घरातल्या खाजगी गोष्टी कोणालाही सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात आणि कधी कधी गैरफायदा देखील घेतात. तुमच्याकडे असणारे स्किल, कौशल्य, ज्ञान हे कधीही कुणाला फुकट वाटू नका. त्याचा योग्य तो मोबदला घ्या. कारण आजकाल फुकट मिळालेल्या गोष्टींची कोणालाही किंमत नसते. सोडून गेलेल्या व्यक्तींसाठी जास्त काळ शोक करत बसू नका. तुमच्याजवळ जे आहे त्यांची काळजी घ्या. तुमचा शोक करण्याने तुमच्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती ही परत येत नाही, म्हणून आपल्याजवळ जे आहे ते जपायला शिका. तुमच्या भावनांना योग्य त्यावेळी वाट मोकळी करून द्या, नाहीतर भावनांचा विस्फोट होतो किंवा मग मनामध्ये भावना साठवून ठेवल्यामुळे तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला अधिक अडचणींना सामना करावा लागू शकतो. देवावर विश्वास ठेवा अथवा ठेवू नका, पण माणुसकी कधीही सोडू नका. आपण जपलेली माणुसकी यातच आपलं देवदेव करणं आलं. माणुसकीने वागलात तर कुठल्याही देवाला जाण्याची गरज नाही. सोशल मीडिया, टीव्हीवरील मालिका, चित्रपट यामध्ये दाखवलेल्या सगळ्या गोष्टी खऱ्या नसतात, वास्तवातल्या नसतात, त्या आभासी असतात हे कायम लक्षात ठेवा. त्यांच्या आहारी जाऊ नका. सतत तक्रार करणे, रडणे बंद करा. ते कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा करण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हे दिसतं आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील तुम्ही नकारात्मक करता. मूर्ख लोकांच्या नादी लागू नका आणि आपला वेळ वाया घालवू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होणं कधीही चांगलं. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. अति सर्वत्र वर्जयेत या म्हणीप्रमाणे, मग ते कुठल्याही बाबतीत असो. आपलं खाणंपिणं असो, आपली वागणूक असो, आपले समाजातील वर्तन असो. असं म्हणलेलंच आहे बघा, अति तिथं माती. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नये. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. आपला विश्वासघात होऊ शकतो. कलियुग आहे, इथे कोणी स्वार्थाशिवाय तुमच्याजवळ येणार नाही.
विनाकारण स्तुती करणारे, जवळीक साधणारे यांचे सुप्त हेतू ओळखा. ते वेळेत ओळखले नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते. तारुण्य परतून येत नाही. तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या, परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य बरबाद करू नका. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बरबाद झालेच म्हणून समजा. स्वतःच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. आळसामुळे आपले व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व, बुद्धी नेहमी मागेच राहते. आळस झटकून कामाला लागा तरच आयुष्यात पुढे जाल. तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी लेखल्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकात वावरू शकत नाही. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक हानी करते आणि ती कधीही भरून न भरून न निघणारी असते. सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेतात. विशेषतः स्त्रियांमध्ये टेन्शन आणि चिंता यामुळे आजारपण वाढतात. नेहमी कुणाच्यातरी धाकात राहणे, सांगकाम्यासारखे कामे करणे सोडून द्या. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि अहंकाराने दुर्गती येते. रागात उचललेले पाऊल हे नेहमी चुकीच्या दिशेने घेऊन जाते, म्हणून नेहमी आपले डोके शांत ठेवा आणि मन स्थिर असू द्या. आर्थिकरित्या साक्षर बना, नाहीतर कितीही पैसा आला तर त्याची बचत आणि गुंतवणूक न होता आहे ती परिस्थिती तशीच राहील. काम, क्रोध, मद, मोह, लोभ, मोह हे माणसाचे शत्रू आहेत. यापासून स्वतःला कसं वाचवता येईल हे बघा. विवाहबाह्य संबंध ठेवू नका आणि नको त्या आजारांना ओढून घेऊ नका. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं संसारिक आयुष्य उधळून लावू नका. वायफळ खर्च करू नका. नको त्या गोष्टी खरेदी करू नका. पैसा वाया घालवू नका. वाईट सवयींचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली वाईट संगत. म्हणून आपली संगत नेहमी चांगली ठेवा. आपल्या आजूबाजूला चांगले लोक असू द्या. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आभारी आहे मैत्रिणींनो, धन्यवाद.